सर्वांगी सुंदर फुलशेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दर्शमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागुरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन देव लंबोदर सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमात्रा वदबाहे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगल.
नेहमीप्रमाणे यावर्षीच्या अत्यंत उत्साह पूर्ण अशा या गणेशोत्सवामध्ये आज अ, श्रींच्या दर्शनाचा योग आला आणि मला खूप खूप अ, पहिल्यापासूनच मी पुणेकरच असल्यामुळं श्रींच्या दर्शनाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो, श्रीच्या चरणी प्रार्थना करतो की पुणेकरांना सुखी ठेव, सर्व विघ्न दूर होऊ देत आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे. धन्यवाद. Thank you.